भारताच्या राजकारणात एक म्हण नेहमीच चर्चिली जाते, दिल्लीचं तख्त राखतो महाराष्ट्र माझा. पण इतिहासाचं पान उलटलं तर एक वास्तव समोर येतं की महाराष्ट्राने देशाला अनेक दिग्गज नेते दिले, पण स्वतंत्र भारताच्या इतिहासात अद्याप एकाही मराठी नेत्याला पूर्ण वेळ पंतप्रधान म्हणून लाल किल्ल्यावरून तिरंगा फडकवण्याची संधी मिळालेली नाही. मग ती यशवंतराव चव्हाणांची कारकीर्द असो, शरद पवारांची चाणक्य नीती असो व नितीन गडकरींचं विकासाचं मॉडेल. पण आज दोन हजार पंचवीस सव्वीसच्या राजकीय वातावरणात एक नाव सातत्याने चर्चेत येत आहे, ते म्हणजे देवेंद्र गंगाधरराव फडणवीस. हे नाव केवळ महाराष्ट्रापुरतं मर्यादित राहिलेलं नाही. जेव्हा भाजपमध्ये आफ्टर मोदी शहा अशी चर्चा सुरू होते, तेव्हा आदित्य योगीनाथ यांच्यासोबतच फडणवीस यांचं नाव आदराने आणि तितक्याच गांभीर्यतेने घेतलं जातं. पण हा प्रवास खरोखरच शक्य आहे का, की ही केवळ एक सोशल मीडिया हवा आहे? आजच्या या विशेष व्हिडिओमध्ये आपण कोणत्याही पक्षपातीपणाशिवाय, फॅनगिरी बाजूला ठेवून आणि विरोधाचा चष्मा काढून केवळ शुद्ध राजकीय विश्लेषणाच्या आधारावर पाहणार आहोत की देवेंद्र फडणवीस भारताचे पुढचे पंतप्रधान होऊ शकतात का? पंतप्रधान होणं ही केवळ निवडणूक जिंकण्याची प्रक्रिया नाही, तर ते एक अनेक गुंतागुंतीच्या समीकरणाचं संकलन आहे. भारतीय लोकशाहीत पंतप्रधान होण्यासाठी प्रामुख्याने तीन गोष्टींची गरज असते. पहिलं म्हणजे खासदारांचं संख्याबळ आणि पक्षावर असलेली पकड. दुसरं म्हणजे राष्ट्रीय स्तरावर सर्वसामान्य प्रतिमा आणि तिसरं म्हणजे पॉवर सेंटरचा म्हणजेच हायकमांड आणि आर एस एसचा पाठिंबा. जर आपण देवेंद्र फडणवीस यांच्याकडे पाहिलं तर यांच्याकडे यातील अनेक गोष्टी सकारात्मक दिसतात. फडणवीस हे भाजपच्या त्या मोजकीच नेत्यांपैकी आहेत ज्यांना प्रशासकीय कामाची प्रचंड सखोल जाण आहे आणि ज्यांची मांडणी अभ्यासपूर्ण असते. पंतप्रधान होण्यासाठी केवळ भाषणांवरून चालत नाही, तर धोरणात्मक निर्णय घेण्याची क्षमता लागते, जी फडणवीसांनी दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीसच्या काळात महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असताना सिद्ध केले आहे. मात्र राष्ट्रीय राजकारणात स्वतःचं स्थान निर्माण करण्यासाठी केवळ चांगला मुख्यमंत्री असणं पुरेसं नसतं, त्यासाठी हिंदी पट्ट्यात तुमची ओळख काय आहे हे महत्त्वाचं ठरतं. मोदींनी गुजरात मॉडेल देशभर नेलं, तसं फडणवीस आपलं महाराष्ट्र मॉडेल किंवा आपली प्रतिमा उत्तरेतील राज्यांपर्यंत पोहोचवू शकतील का, हा कळीचा प्रश्न आहे. दिल्लीच्या राजकारणात महाराष्ट्राचं वजन नेहमीच मोठं राहिलं आहे. लोकसभा जागांच्या बाबतीत उत्तर प्रदेशानंतर महाराष्ट्र अठ्ठेचाळीस जागांसह दुसऱ्या क्रमांकावर येतो. त्यामुळे जो महाराष्ट्र जिंकतो त्याचा दिल्लीचा रस्ता सोपा होतो. पण तरीही मराठी माणूस पंतप्रधानांपर्यंत का पोहोचू शकला नाही? यशवंतराव चव्हाणांना प्रति शिवाजी म्हटलं गेलं, पण त्यांना दिल्लीच्या अंतर्गत राजकारणाने रोखलं. शरद पवारांनी अनेकदा प्रयत्न केले, पण आघाडीच्या राजकारणात आणि काँग्रेसच्या अंतर्गत कुरघोड्यात त्यांना संधी मिळाली नाही. आज दिल्लीला महाराष्ट्रातून असा नेता हवा आहे जो केवळ राज्याचं नेतृत्व करणार नाही, तर जो नॅशनल थिंकर असेल. देवेंद्र फडणवीस यांच्याकडे ती क्षमता आहे, कारण ते संघाच्या मुशीत घडलेले नेते आहेत. भाजपसाठी महाराष्ट्र हे केवळ एक राज्य नाही, तर ते आर्थिक इंजिन आहे. मुंबईची आर्थिक नाडी ज्याच्या हातात, त्याचं दिल्लीत वजन असतं. फडणवीस हे कॉर्पोरेट जगतात आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर ज्या पद्धतीने महाराष्ट्राचं प्रतिनिधित्व करतात ते पाहून दिल्लीतील पॉवर कॉरिडॉरमध्ये त्यांची चर्चा फ्युचर लीडर म्हणून होते. पण महाराष्ट्रातील नेत्यांना दिल्लीत गेल्यावर अनेकदा मराठी अस्मिता विरुद्ध राष्ट्रीय राजकारण अशा संघर्षाला समोर जावं लागतं. फडणवीस हा तोल कसा सांभाळतात यावर सर्व अवलंबून आहे. देवेंद्र फडणवीस यांचा प्रवास अत्यंत वेगाने झाला आहे. नागपूरचे महापौर, मग सर्वात तरुण आमदार, त्यानंतर प्रदेशाध्यक्ष आणि थेट राज्याचे मुख्यमंत्री. दोन हजार चौदामध्ये जेव्हा मोदी लाटेत फडणवीस मुख्यमंत्री झाले तेव्हा अनेकांना वाटलं होतं की हे सरकार टिकणार नाही, पण त्यांनी पाच वर्षे यशस्वीपणे पूर्ण केली. दोन हजार चौदाचे फडणवीस आणि आजचे फडणवीस यांच्या जमीन आसमानाचा फरक आहे. आज ते केवळ महाराष्ट्राचे नेते राहिलेले नाहीत. बिहार विधानसभा निवडणुकीत त्यांना प्रभारी बनवलं गेलं आणि तिथे त्यांनी भाजपला यश मिळवून दिलं. गोवा निवडणुकीतही त्यांची रणनीती यशस्वी ठरली. जेव्हा एखादा नेता आपल्या राज्याबाहेर जाऊन दुसऱ्या राज्यात पक्ष जिंकून देतो तेव्हा त्याला नॅशनल लीडरशिपचं सर्टिफिकेट मिळतं. फडणवीसांची भाषणं आता केवळ मराठीत नसून ते अस्खलित हिंदी आणि इंग्रजीतही असतात. त्यांची संसदेतील उपस्थिती किंवा राष्ट्रीय विषयांवरील त्यांची मतं ही भाजपच्या थिंक टँकचा भाग असतात. मात्र राष्ट्रीय चेहरा होण्यासाठी केवळ निवडणूक रणनीती पुरेशी नसते, तर लोकांच्या मनात हा आमचा नेता आहे अशी भावना निर्माण व्हावी लागते. दक्षिण भारतात किंवा ईशान्य भारतात फडणवीस किती लोकप्रिय आहेत हा विचार केल्यास त्यांना अजून खूप पल्ला गाठायचा आहे असं वाटतं. भाजपमध्ये पंतप्रधान पदाच्या शर्यतीत फडणवीस एकटेच नाहीत. खरं तर ही स्पर्धा अत्यंत आव्हानात्मक आहे. सर्वात मोठं नाव आहे योगी आदित्यनाथ. योगींकडे कट्टर हिंदुत्व आणि उत्तर प्रदेशातील ऐंशी लोकसभा जागांचं पाठबळ आहे. हिंदी पट्ट्यात योगींची जी क्रेज आहे ती सध्या तरी फडणवीसांकडे नाही. दुसरीकडे अमित शहा आहेत, जे मोदींचे सर्वात विश्वासू आणि पक्षाचे मुख्य रणनीतिकार आहेत. नितीन गडकरींचं नाव नेहमीच विकास पुरुष म्हणून पुढे येतं, ज्यांना विरोधकांकडूनही आदर मिळतो. फडणवीस या स्पर्धेत कुठे बसतात? फडणवीस हे मिडल ग्राउंड घेणारे नेते आहेत. ते योगींसारखे टोकाचे वाटत नाहीत आणि गडकरींसारखे पक्षाच्या चौकटीच्या बाहेर जाऊन बोलणारेही नाहीत. ते पूर्णपणे पार्टीमॅन आहेत. भाजपला जर भविष्यात अशा नेत्यांची गरज भासली जो मध्यमवर्गीयांना, तरुणांना आणि सुशिक्षित मतदारांना आकर्षित करू शकेल, जो तंत्रज्ञानाची जोड देईल आणि सर्वसमावेशक वाटेल, तर फडणवीस हे योगींच्या पुढे जाऊ शकतात. पण जर निवडणुकीचा मुख्य मुद्दा कट्टर हिंदुत्व हाच राहिला तर योगींचं पारडं जड राहील. देवेंद्र फडणवीस यांच्या पंतप्रधान पदाच्या दाव्याला बळ देणाऱ्या त्यांच्या पाच मोठ्या ताकदींचा विचार केला तर सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्यांची प्रशासकीय पकड.
मुख्यमंत्री असताना त्यांनी जलयुक्त शिवारसारख्या योजनांमधून ग्रामीण महाराष्ट्राचा कायापालट करण्याचा प्रयत्न केला, तर समृद्धी महामार्गासारखे महाकाय प्रकल्प वेळेत मार्गी लावून आपली अंमलबजावणी करण्याची क्षमता सिद्ध केली. याशिवाय त्यांची भाषण करण्याची शैली आणि हिंदी इंग्रजी भाषेवरील प्रभुत्व त्यांना राष्ट्रीय व्यासपीठावर एक प्रभावशाली वक्ता म्हणून प्रस्थापित करते. तिसरी मोठी ताकद म्हणजे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा त्यांच्यावर असलेला अढळ विश्वास. नागपूर हे संघाचे मुख्यालय असल्याने आणि देवेंद्र फडणवीस स्वतः संघमुशीतून तयार झालेले असल्याने कठीण काळात संघटन त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहते. चौथे म्हणजे त्यांची स्वच्छ प्रतिमा. दहा वर्षाहून अधिक काळ सक्रिय सत्तेत राहूनही त्यांच्यावर भ्रष्टाचाराचा एकही मोठा डाग लागलेला नाही, जे पंतप्रधान पदासाठी अनिवार्य मानला जातो. आणि पाचवी ताकद म्हणजे त्यांची संकटमोचक भूमिका. महाराष्ट्रातील दोन हजार एकोणीस नंतरचे राजकीय पेचप्रसंग त्यांनी ज्या पद्धतीने हाताळले आणि दोन हजार चोवीसमध्ये महायुतीचे सरकार स्थापन करण्यात जी चाणक्य नीती वापरली, त्यावरून त्यांची रणनीती आखण्याची क्षमता दिल्लीतील नेत्यांना बाहुली आहे. या सर्व गोष्टी त्यांना खऱ्या अर्थाने पी एम मटेरियल म्हणून रेसमध्ये टिकवून ठेवतात. मात्र हा प्रवास वाटतो तितका सोपा नाही, कारण फडणवीसांच्या मार्गात काही अत्यंत गंभीर अडथळे आहेत. पहिला आणि सर्वात मोठा अडथळा म्हणजे महाराष्ट्रातील जातीचे राजकारण. मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून राज्यात निर्माण झालेली ध्रुवीकरणाची स्थिती आणि फडणवीसांची ब्राह्मण ही जात, त्यामुळे त्यांना जनाधाराच्या बाबतीत मर्यादा येऊ शकतात. राष्ट्रीय स्तरावर विशेषतः उत्तर भारतात ओबीसी आणि दलित राजकारण इतके प्रभावी आहे की तिथे फडणवीस सर्वसमावेशक चेहरा म्हणून किती स्वीकारले जातील हा प्रश्न उरतोच. दुसरा अडथळा म्हणजे त्यांचा महाराष्ट्राबाहेर असलेला मर्यादित जनाधार. मोदी किंवा योगीच्या मागे जशी जनभावना आणि लोकांचे वैयक्तिक प्रेम आहे, तसे फडणवीसांच्या बाबतीत राज्याबाहेर अद्याप दिसत नाही. तिसरा अडथळा म्हणजे पक्षांतर्गत असलेली प्रचंड स्पर्धा. अमित शहा किंवा राजनाथ सिंग यांच्यासारखे दिग्गज नेते असूनही सक्रिय असताना फडणवीसांना संधी मिळणे कठीण आहे. चौथा अडथळा म्हणजे दिल्लीची मर्जी असणारे नेते अशी त्यांची झालेली प्रतिमा. अनेकदा त्यांना स्वतःचे स्वतंत्र अस्तित्व असणाऱ्या नेत्यांपेक्षा दिल्लीच्या आदेशांचे पालन करणारे शिस्तबद्ध सैनिक म्हणून पाहिले जाते, जे पंतप्रधान पदाच्या स्वतंत्र बाण्याला बाधा आणू शकते. आणि पाचवा अडथळा म्हणजे महाराष्ट्रात भाजपला मिळणारे यश. जर ते स्वतःच्या राज्यात स्वबळावर सत्ता आणू शकले नाही तर राष्ट्रीय स्तरावर त्यांचा दावा कमकुवत मानला जाऊ शकतो. राजकारण हा शेवटी संख्याबळाचा खेळ आहे आणि इथे महाराष्ट्राची भूमिका निर्णायक ठरते. महाराष्ट्र लोकसभेला अठ्ठेचाळीस खासदार देतो, जो उत्तर प्रदेशानंतर सर्वात मोठा आकडा आहे. जर फडणवीसांना पंतप्रधान व्हायचं असेल तर त्यांना आधी हे सिद्ध करावे लागेल की ते महाराष्ट्रातून भाजपला किमान पस्तीस ते चाळीस जागा जिंकून देऊ शकतात.
जेव्हा एखाद्या राज्याचा नेता त्या संपूर्ण राज्याचा एक हाती कौल आपल्या पक्षाकडे वळवतो, तेव्हा दिल्लीतील त्याचे वजन आपोआप वाढते. पण सध्याची महाराष्ट्रातील राजकीय स्थिती पाहता, जिथे शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये दोन दोन गट पडले आहेत, तिथे मते विभागली जाण्याची शक्यता दाट आहे. अशा अस्थिर वातावरणात जर भाजपला फटका बसला तर त्याचे खापर फडणवीसांवर फुटू शकते आणि त्यांची राष्ट्रीय महत्त्वाकांक्षा संपुष्टात येऊ शकते. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे नेतृत्व मान्यता. केवळ खासदार असून चालणार नाही, तर एन डी एमधील इतर मित्रपक्षांना जसं की T D P, J D U Fadnavis हे पंतप्रधान म्हणून मान्य होतील का? नितीन गडकरींसारखा सर्वसामान्य चेहरा बाजूला सारून फडणवीसांच्या नावावर शिक्कामोर्तब करणे हे भाजपसाठी एक मोठे आव्हान असेल. त्यामुळे लोकसभा निवडणुकीत केवळ विजय मिळवणे पुरेसे नाही, तर तो विजय इतका मोठा असावा लागेल की फडणवीसांचे नाव अनिवार्य ठरेल. भाजप हा शिस्तबद्ध पक्ष आहे. इथे पंतप्रधान कोण होणार हे केवळ लोकशाहीत ठरत नाही, तर ते संसदीय मंडळ आणि संघाचा विचार विमर्शनातून ठरतं. नरेंद्र मोदींनी नेहमीच फडणवीसांचं कौतुक केलं आहे. नॅशनल असेट म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. फडणवीस हे लाँग टर्म इन्व्हेस्टमेंट आहे. त्यांचं वय आजच्या घडीला पंतप्रधान पदासाठी अत्यंत योग्य आहे. त्यांच्याकडे पुढची वीस पंचवीस वर्ष सक्रिय राजकारणासाठी आहेत. भाजप कदाचित त्यांना लगेच पंतप्रधान करणार नाही, पण मोदीच्या टीममध्ये त्यांना एखादं महत्त्वाचं केंद्रीय मंत्रालय देऊन त्यांची ग्रूमिंग केली जाऊ शकते. अमित शहांनी जसा प्रवास केला तसाच प्रवास फडणवीस करू शकतात, पण त्यांना स्टॉप गॅप लीडर म्हणून वापरलं जाणार की भविष्याचा चेहरा म्हणून, हे दोन हजार एकोणतीसच्या निवडणुकीनंतर स्पष्ट होईल. मीडियामध्ये सध्या फडणवीसांना एक अभ्यासू आणि संयमी नेता म्हणून प्रोजेक्ट केलं जातं. जेव्हा जेव्हा ते हिंदी न्यूज चॅनलवर मुलाखती देतात तेव्हा त्यांची तुलना राष्ट्रीय नेत्याशी केली जाते. जर आज फडणवीसांना पंतप्रधान पदाचा उमेदवार घोषित केलं तर जनतेची प्रतिक्रिया संमिश्र असेल. महाराष्ट्रात एक मोठा वर्ग आनंदी असेल की एक मराठी माणूस त्या पदावर पोहोचतोय, पण उत्तर भारतात त्यांना अजून सिद्ध करायचं या भूमिकेतून पाहिलं जाईल. सोशल मीडियावर फडणवीसांचा एक मोठा समर्थक वर्ग आहे जो त्यांना आधुनिक काळातील चाणक्य म्हणतो. पण इमेज बिल्डिंग ही केवळ सोशल मीडियावर होत नसते, ती जमिनीवरच्या कामातून होते. फडणवीसांना आता महाराष्ट्राच्या पलीकडे जाऊन नॅशनल इश्यूजवर अधिक प्रखरपणे आणि सातत्याने बोलावं लागेल, जेणेकरून त्यांची प्रतिमा केवळ राज्याचा नेता अशी राहणार नाही. चला एक क्षण गृहीत धरूया की देवेंद्र फडणवीस भारताचे पंतप्रधान झाले, याचे महाराष्ट्रावर काय परिणाम होतील? पहिली गोष्ट म्हणजे महाराष्ट्राला केंद्रातून मिळणारा निधी आणि रखडलेले मोठे प्रकल्प यांना प्रचंड वेग येईल. मुंबईला जागतिक आर्थिक केंद्र बनवण्याचं त्यांचं स्वप्न ते पूर्ण करू शकतील. पण दुसरीकडे महाराष्ट्रात नेतृत्वाची मोठी पोकळी निर्माण होईल. फडणवीसांच्या तोडीचा दुसरा नेता सध्या तरी भाजपमध्ये महाराष्ट्रात दिसत नाही. पक्ष विखुरला जाण्याची शक्यता नाकारता येत नाही. देशाला पंतप्रधान मिळाला तरी राज्याचं नेतृत्व कमजोर होणं परवडणारं नसतं. तसेच पी एम पदावर असताना त्यांना संपूर्ण देशाचा विचार करावा लागेल, केवळ महाराष्ट्राचा नाही.
तेव्हा त्यांना मराठी अस्मिता आणि राष्ट्रीय कर्तव्य यांच्यात तारेवरची कसरत करावी लागेल. तर मूळ प्रश्नाकडे वळूया. काय देवेंद्र फडणवीस पंतप्रधान होऊ शकतात? उत्तर आहे हो, शक्यता नक्कीच आहे, पण मार्ग कठीण आहे. त्यांच्याकडे क्षमता आहे, बुद्धिमत्ता आहे, संघाचा पाठिंबा देखील आहे आणि वयही त्यांच्या बाजूने आहे. पण त्यांना योगी आदित्यनाथ यांच्यासारखी जनमानसातील पकड आणि अमित शहा यांच्यासारखी पक्ष संघटनेवरील कमांड मिळवावी लागेल. इतिहासाने महाराष्ट्राला पंतप्रधानांपासून नेहमीच थोडक्यात हुलकावणी दिली आहे. फडणवीस ही इतिहासाची चूक दुरुस्त करणार का, हा येणारा काळच ठरवेल. राजकारणात काहीही अशक्य नसतं. जे काल मुख्यमंत्री होते ते आज उपमुख्यमंत्री आहेत. जे उद्या सामान्य कार्यकर्ता असतील ते परवा देशाचे पंतप्रधानही असू शकतात. फडणवीस हे सध्या वेटिंग लिस्टमधील एक अत्यंत प्रबळ नाव आहे. तुम्हाला काय वाटतं, देवेंद्र फडणवीस यांच्यामध्ये पंतप्रधान होण्याचे सर्व गुण आहेत का, की योगी आदित्यनाथ किंवा इतर कोणी या पदासाठी अधिक योग्य आहे? तुमच्या प्रतिक्रिया खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि असेच सखोल राजकीय विश्लेषणासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. मी गणेश, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.